Good evening, Nidhi tours and ट्रॅव्हल्सतर्फे सर्वांचं हार्दिक स्वागत. मी आता आहे मुंबई एअरपोर्ट येथे आणि मी आता निघणार आहोत. माझे टूर आहे काश्मीर टूर नऊ डेजसाठी. आमचं अमृतसर, कटरा आणि काश्मीर असा आमचा प्रवास आहे. चला, आम्ही आता निघत आहोत काश्मीर यात्रेसाठी. चलो काश्मीर.
व्हिडिओ दिलास, थांब आता, थांब.
पहिलेच गेस्ट इथं आलेले आहेत. आमचे उत्तम म्हात्रे इथं आलेले आहेत. काय म्हात्रे साहेब, पोहोचले ना बरोबर?
बरोबर पोहोचलो, एकदम राईट टाइम.
ओके, आमचे म्हात्रे साहेब इथे पोहोचलेले आहेत. आणखी आम्ही ग्रुपच्या वाट बघत आहोत. हा आमचा हा ग्रुप आहे. हाय. आणि हे मला वाटतं खारघरचे तोडेकर कोपऱ्याचे आहेत फॅमिली. हे आमचे कोपऱ्याचे रतन भोईर, इकडे आहे आदेश आणि आदित्य आत्ता साळुंके. आणि आमच्या इकडे आमच्या वहिनी आहेत म्हात्रे. आणि हे भगत आमचे सेलगडचे भगत, सेलगडचे भगत कंपनी. आमच्या कोपऱ्याचे ताई आहेत, ह्या पण आमच्या कोपऱ्याच्या ताई आहेत. चला, आता आमचा सर्व ग्रुप चाललेला आहे काश्मीरसाठी. चलो काश्मीर, चलो. हे एअरपोर्टला उतरलेलो आहोत आणि इथून आमची फ्लाईट आहे दिल्ली ते अमृतसर. चार पंचावन्नची आमची इथून फ्लाईट आहे दिल्ली ते अमृतसर. चलो अमृतसर. हम्म, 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 हम्म. हम्म, हम्म, हम्म. सकाळ सकाळच सगळे फ्रेश आहेत, सर्व फ्रेश आहेत सकाळ सकाळ.
ओके.